सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने शिवसेनेच्या माध्यमातून आमदार निलेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत मालवणात जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला यावेळी आम्ही युतीसाठी प्रयत्न केले राणे साहेबांनी सांगितल्यामुळे आम्ही थांबलो होतो मात्र आता राणे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही मैदानात उतरलो आमची ताकद मोठी आहे आमच्या अस्तित्वाची चर्चा करणाऱ्यांनी तीन तारखेला आमचे फटाके पाहावेत असे वक्तव्य निलेश राणे यांनी केले निवडणूक लागलेली आहे शिवसेना पक्षाचा आमदार म्हणून मी इकडे काम करतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेने मागच्या वर्षभरामध्ये जी काम केली जी संघटना बांधली आणि लोकांनी उत्स्फूर्त जो काही प्रतिसाद ह्या काळामध्ये आम्हाला दिला त्या विश्वासावर आम्ही निवडणुकीत उतरलेलो आहे चांगले उमेदवार देण्याचा आम्ही प्रयत्न केला पारदर्शक उमेदवार देण्याचा प्रयत्न केला निष्कलंक ज्यांचा कधी कुठेही भ्रष्टाचारामध्ये नाव आलं नाही नगरपालिकेला ज्यांनी स्वतःचं सा उदरनिर्वाहाचं साधन समजलं नाही अशा लोकांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे लोकांच्या कोर्टात आम्ही आता जातो आहोत आणि म्हणून मला विश्वास आहे की आम्ही फक्त मालवण नगरपालिका मालवण शहर एक जागतिक दर्जाचं शहर झालेलंच आहे त्याला एक आकार उकार देणं त्याला एकवीसव्या शतकातलं शहर बनवणं आणि दर्जेदार राणीमान कसं देता येईल पारदर्शक कारभार कसा करता येईल ह्यावर आमचं लक्ष आहे कोण आमच्या स्पर्धेत आहे त्याच्यावर आम्ही लक्ष देत नाही आमची स्पर्धा ही विकास आम्ही किती करतो वेळेत करतो आणि पारदर्शक करतो ह्याच्यावर आमचं लक्ष असणार आहे या, आम या निवडणुकीमध्ये आम्ही कोणावरही टीका करणार नाही टीका करायची गरज नाही आमचं लक्ष मालवण नगरपालिका आणि मालवण शहर हे त्यांना ज्या सोयी सुविधा आहेत ज्या अमेनिटीज नगरपालिकेने द्यायला हव्या त्या दर्जेदार देणार एवढं मात्र निश्चित तुम्हाला मी सांगतो आणि ह्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या रिझल्टच्या दिवशी शिवसेनेचे सगळे उमेदवार विजयी तुम्हाला दिसतील नगराध्यक्ष सहीत आमदार झाल्यानंतर पहिल्यांदा जी निवडणूक होती नगरपालिकेची तुमच्या मतदान भाजप सोबत आता युती झालेली नाहीये आव्हान म्हणून बघता काय झालेलं होती मी तुम्हाला आताच माझ्या प्रास्ताविकामध्ये म्हटलं की आमची स्पर्धा कोणाची नाही कोणाला आव्हान देत नाही आम्ही आव्हान घेत नाही आमचं थेट लक्ष मालवण शहरावर आहे मालवण शहराच्या शहरा विकासावर आहे आणि त्याच्यावरच राहणार या निवडणुकीला आम्ही ट्रॅक बदलणार नाही बदलू देणार नाही काही लोकांना काही लोक प्रयत्न करतील कुठेतरी गाडी घसरली पाहिजे पण विकास सोडून डेव्हलपमेंट सोडून मालवणचा आम्ही कुठल्या विषयावर बोलणार नाही मित्रपक्ष देखील फॉन आहे आणि मैत्रीपूर्ण बघा आम्ही सन्मान्य खासदार राणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली युती व्हावी म्हणून प्रयत्न केले साहेबांचा आम्ही राणे साहेबांसाठी आम्ही थांबलो इतका वेळ आणि मग साहेबांनी आम्हाला काही गोष्टी सांगितल्या म्हणून आता आम्ही मैदानात उतरलेलो आहे पण हे सगळं सन्मान्य राणे साहेबांना सांगून करतोय त्यांच्या आशीर्वादाने करतो आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली साहेब काल सावंतवाडीमध्ये दीपक असं म्हणाले की आपण आज अर्ज भरतोय आपण आज निवडणूक करतोय मात्र जर युती झाली तर काही आमच्या उमेदवारांना अर्ज जे आहेत ते मागे यावेळी लागतील ती रणनीती ती इकडे असेल बघा आता आम्हाला जसं राणेसाहेब सांगतील तसं आम्ही करू आता आम्हाला जे सांगण्यात आलं म्हणून आम्ही हे पाऊल उचललं राणे साहेबांनी सांगितलं म्हणून आम्ही हे पाऊल उचललेलं आहे तशी काय शक्यता होईल असं मला वाटत नाही पुढचं पुढे बघू घरी अरे वाक्य तर तर असंही होणारी होते की दहा दहा हा सन्मानजनक फॉर्म्युला आहे दोन नगर दोन नगराध्यक्ष आणि दोन दोन नगराध्यक्ष आणि दहा तर फॉर्म्युला असं त्यांनी म्हटलंय मात्र भाजपने इथल्या भाजपने मात्र स्वच्छान असा फॉर्म्युला ठेवला होता याकडे कसं बघतो नाही मी बघतच नाही कशाला बघू आमची ताकद मोठी आहे आणि जे आमच्या या फॉर्म्युल्यावर चर्चा करतायत आमच्या अस्तित्वाची चर्चा करतायत त्यांनी आमच्या आमचे फटाके आणि आमच्या आमचा गुलाल बघण्यासाठी त्यांनी तयारी करावी तीन तारखेला म्हणून माझं काय कोणी काय म्हणावं त्याच्याशी माझ्याकडे माझं काही घेणं देणं नाही माझं थेट लक्ष हे मालवणच्या विकासावर आहे जिल्ह्याच्या विकासावर आहे तिथून कसोबरी मी त्याच्यामध्ये हलणार नाही प्रचारासाठी नेते मंडळी कोण येणार आहे आता बघू आता आता कसं सांगणार तुम्ही काय नाव सुचवा बीबीटीचे जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांनी अपक्ष उमेदवार दाखल करताना इतर जे सगळे पक्ष आहेत अगदी त्यांनी म्हणजे आपली शिवसेना आहे त्यांना सुद्धा आपल्या आपल्यासोबत या आणि शहरांच्या सगळ्यांना मदत करा असं आवाहन केलंय आपण कसं वाटतंय हो विचार करतोय करतो <स्थाथ> आम्ही विचार का नाही करावं आम्ही आघाड आम्ही युतीसाठी प्रयत्न केले तुम्हाला परत परत सांग सर्वात पुढे शिवसेना होती युती व्हावी म्हणून काही लोकांना युती करायची नव्हती नाही झाली काही लोकांना करायची होणार प्रमुख संदेश पारकर यांनी अपक्ष उमेदवाराचा दाखल करताना इतर जे सगळे पक्ष आहेत अगदी त्यांनी म्हणजे आपली शिवसेना आहे त्यांना सुद्धा आपल्या आपल्यासोबत या आणि शहर विकास आघाडीला मदत कर असं आवाहन केलंय आपण कसं म्हणतोय हो विचार करतो करतो आम्ही विचार का नाही करावं आम्ही आघाड आम्ही युतीसाठी प्रयत्न केले तुम्हाला परत परत सांग सर्वात पुढे शिवसेना होती युती व्हावी म्हणून आमच्यावर काही लोकांना युती करायची नव्हती नाही झाली काही लोकांना करायची आहे होणार काय बघा आम्ही सन्मान्य खासदार राणेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली युती व्हावी म्हणून प्रयत्न केले साहेबांचा आम्ही राणे साहेबांसाठी आम्ही थांबलो इतका वेळ आणि मग साहेबांनी आम्हाला काही गोष्टी सांगितल्या म्हणून आता आम्ही मैदानात उतरलेलो आहे पण हे सगळं सन्मान्य राणेसाहेबांना सांगून करतो आहे त्यांच्या आशीर्वादाने करतो आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाकडे आम्हाला जसं राणेसाहेब सांगतील तसं आम्ही करू आता आम्हाला जे सांगण्यात आलं म्हणून आम्ही हे पाऊल उचललं राणे साहेबांनी सांगितलं म्हणून आम्ही हे पाऊल उचललेलं आहे तशी काही शक्यता होईल असं मला वाटत नाही पुढचं पुढे बघू कशाला बघू आमची ताकद मोठी आहे आणि जे आमच्या ह्या फॉर्म्युल्यावर चर्चा आहेत आमच्या अस्तित्वाची चर्चा करत आहेत त्यांनी आमच्या आमचे फटाके आणि आमच्या आमचा गुलाल बघण्यासाठी त्यांनी तयारी करावी तीन तारखेला म्हणून माझं काय कोणी काय म्हणावं त्याच्याशी माझ्याकडे माझं काही घेणं देणं नाही माझं थेट लक्ष हे मालवणच्या विकासावर आहे जिल्ह्याच्या विकासावर आहे समुद्र किनारे वर्णा रस्ते आणि तुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनोमुराज निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता ची देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम्स रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक एक्क्याण्णव पंचाहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी ला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत